सचिन राजपूत हा आर्मीत होता. चार वर्षापूर्वी त्यांनी कोल्हापुरातील एका तरुणीला पळवून नेले आणि तिच्यासोबत विवाह करताना मुलीच्या कुटुंबियांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यावेळी त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून तो फरार होता. आता आपल्या पत्नीच्याही बाहेर अफेअर असल्याचा त्याला संशय होता. आता तो पत्नीला म्हणाला की आपण देवदर्शनासाठी जाऊयात आणि ते मग कोल्हापुरातील जे ज्योतिबा मंदिर आहे त्या देवदर्शनासाठी जाण्यास निघाले. परंतु वाटेतच असं काय घडलं पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आरोपी सचिन राजपूत याने पत्नी शुभांगीसोबत काय केलं पहा. त्याने गुरुवारी तिला दुचाकीवरून देवदर्शनासाठी जाऊ म्हणून ज्योतिबा मंदिरात नेले. त्यावेळी त्याने पत्नीवर संशय घेऊन भांडण केलं. आता त्या रागातून कोडोली ते ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील घाटात निर्जन स्थळी पत्नीवर चाकूने सपासप वार केले. बेशुद्ध अवस्थेत तिला तिथे सोडून तो दुचाकीवरून पळून आला. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी कलबुर्गी या त्याच्या मूळ गावी जाण्यापूर्वी सोलापूर शहरात आला. त्याला पश्चाताप झाल्याने तो सोलापुरातील ज जवळच्या पोलीस ठाण्याची माहिती विचारून फौजदार चावडी पोलिसात हजर झाला. त्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची भेट घेऊन मी पत्नीचा खून केलेला आहे असं सांगितले. पत्नी शुभांगीवर चाकूने वार करून बंद करून घर बंद करून आ आल्याचे त्यांनी सांगितले. त्यानुसार फौजदार चावडी पोलिसांनी Shiroli M I D C पोलिसांशी संपर्क साधला. त्याच्या घरी जाऊन पाहिले असता पोलिसांना त्याच्या घरात संशयास्पद काहीच आढळले नाही. त्यानंतर फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊघाले यांनी त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली. त्यावेळी मग त्याने पत्नीचा खून केला, खून कोठे केला याची माहिती दिली. Shiroli M I D C पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यावेळी कासारवाडी घाटातील मुख्य रस्त्यापासून काही अंतरावर एक महिला रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसले. त्यानंतर फौजदार चावडी पोलिसांनी त्याला निगराणीत ठेवले आणि Shiroli M I D C पोलिसांचे पथक सोलापुरात आल्यावर सचिनला त्यांच्या ताब्यात दिले. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडली होती. त्याने अक्षरशः कोल्हापुरातील एका तरुणीला पळवून आणले आणि तिच्यासोबत विवाह करताना मुलीच्या कुटुंबियांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले होते. मग असंच त्याने आपल्या पत्नीवर संशय घेतला की तुझे बाहेर अफेअर चालू आहे. मात्र हाच लिंग पिसाट होता तरी तो त्याच्या पत्नीवर संशय घेत होता. मग त्याने अक्षरशः घाटातच आपल्या पत्नीवर वार केले आणि त्यानंतर अक्षरशः तिथून तो पळत पळून गेला आणि मग तो पोलिसांच्या स्वतः स्वाधीन झालेला आहे. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.